श्रावण केसरी चौधरवाटी वाडेकरांचं भव्य दिवस ओपनचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक पंधरा सुटला. गट क्रमांक पंधरामध्ये तास नऊवरून पळत होता महाराष्ट्राच्या काळातील ताईत बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासुर आणि त्यासोबत आज पायरा होता घासाचा आज म्हणजे विराट. मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागले आणि सुट्टीपासून त्यांनी निकालापर्यंत निर्विवाद वर्चस्व करत गाडीने सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. गाडीवर ड्रायव्हर होते छोटा ड्रायव्हर कोराळे. खरंच गाडीला तुफान स्पीड लागले आणि आज गोलाचे मानकर होतील का? एक नंबरचे मानकर कोण होईल? बकासुर आणि विराट की दुसरं सर्जा, चिक्या, लखन, कोण नक्की एक नंबरचं मानकर होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. पण या गाडीला तुफान स्पीड लागले आणि निर्वाव निर्विवाद वर्चस्व करत सेमीसाठी पात्र. बकासुर आणि विराटला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गट गट क्रमांक पंधरा शर्यत अड्डा अड्डावरती पाहू शकता.